वाढदिवसादिवशीच निर्घृण हत्या, सांगलीत दुहेरी खुनाने खळबळ. नमस्कार, मी कविता. सांगली शहरातील गारपीट चौकात काल रात्री घडलेल्या दुहेरी हत्याकांडाने सांगली हादरून गेली आहे. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच निर्घृण हत्या करण्यात आली. विशेष म्हणजे या हल्ल्यात सहभागी असलेल्या शाहरुख शेख या हल्लेखोराचाही जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला. त्यामुळे शहरात एकाच वेळी दोन खुनांच्या घटनेने मोठी खळबळ माजली आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. प्रारंभीच्या चौकशीनुसार रात्री उशिरा उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू असताना काही हल्लेखोरांनी अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात धारदार शस्त्रांचा वापर झाला असून सगळं दृश्य जणू एखाद्या मुळशी पॅटर्न स्टाईल सिनेमातील प्रसंगासारखा भयानक होता. या घटनेनंतर परिसरात प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. शहरातील दलित संघटनांकडून निषेधाचे सूर उमटत आहेत, तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी खबरदारी घेतली आहे. घटनास्थळाजवळील CCTV फुटेजच्या आधारे इतर हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार मोहिते आणि हल्लेखोरांमध्ये काही जुना वाद होता का, याचीही चौकशी सुरू आहे. राजकीय पार्श्वभूमी, स्थानिक वर्चस्वाची लढाई की वैयक्तिक राग, या सर्व शक्यतांचा पोलिसांकडून तपास केला जात आहे. या घटनेमुळे सांगलीत पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एका सामाजिक संघटनेच्या नेत्याचा वाढदिवसच मृत्यूचा दिवस ठरल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. एका वाढदिवसाच्या रात्री दोन जीव घेतले गेले, पण त्या रक्तरंजित हल्ल्यामागचं कारण काय? सांगलीत उकळत असलेला हा वाद नेमका कोणत्या दिशेने जाईल याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.